चंद्रकांत Khaire बोलतात, थेट जाऊयात.
नाही, आम्ही तर होप्स ठेवलेले की आम निकाल आमच्या बाजून लागला पाहिजे, कारण आम्ही आमच्या वकिलांनी खूप चांगली बाजू मांडलेली आहे. परंतु आता हे एकमेकाला जाऊन भेटतात आणि चर्चा करतात, याचा काय हे पहा तुम्ही.
मागे तुम्ही आत्ताच बोलताना तुम्ही असं देखील बोलले, आम्ही सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी करू.
हो, माननीय उद्धवजींनी कालच सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ.
असं का अजून निकालही लागला नाही?
नाही नाही, मग बरोबर आहे ना. मग त्यांनी आता हे जर जाऊन भेटल्यानंतर आता काय निकाल लागल्यानंतर आम्ही सांगायचं का? त्याच्या आधीच आम्ही सांगतो की बाबा काहीतरी गडबड दिसते बरं का.
मुख्यमंत्री म्हणतात टीका करण्यापूर्वी आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
आता मुख्यमंत्र्यांचं काय आहे, मग मुख्यमंत्री घटना बाह्य आहे, काय त्यांना काय त्यांना काही मला नाही वाटत ते त्यांचं पुढे चालेल.
अब्दुल सत्तार देखील असं म्हण म्हणालेत की
नाही नाही, ते कोण अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार काय की झाड की मुली आहे वो.
म्हणजे आता साहेब आता काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही पुढच्या काय रणनीती असणार आहे तुम्ही,
ते आता आम्ही ठरवू, माननीय उद्धवजींच्या बरोबर बसून त्या ठिकाणी ठरवणार आम्ही.
म्हणजे आजच्या निकालासंदर्भात काय बोलाल तुम्ही?
हां, ते होईल ना. हां,
आजचा जो निकाल आहे तो लाईव्ह दाखवण्यात येणार आहे सर्व जनतेला.
हो, दाखवणारच आहे ते, दाखवणारच आहे.
बसा आणि अब्दुल सत्तार असतील किंवा इतर मंत्री.
नाही नाही, अब्दुल सत्तार गेला, आऊट आहे तो आता.